विट्यात युवकावर अज्ञात कारणावरून तलवारीचा धाक दाखवत चाकूने हल्ला. हल्लेखोर फरार, हल्लेखोरांवर कारवाईची मागणी. अज्ञात कारणावरून कारखान्यात घुसून तलवारचा धाक दाखवत युवकावर चाकूने हल्ला केल्याची घटना शनिवारी रात्री 8 वाजण्याच्या सुमारास विवेकानंद नगर येथे घडली. या खुनी हल्ल्यात अशोक ईश्वर पवार, वयवर्ष 37, राहणार विवेकानंद नगर, काळम्मादेवी मंदिराच्या पाठीमागे, विटा हा युवक गंभीर जखमी झाला असून त्याच्यावर विट्यातील ओमश्री हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू आहेत. या प्रकरणी प्रशांत विजय गायकवाड उर्फ चिंगळ्या, राहणार विटा व दोन अनोळखी दोघे अशा तिघांवर विटा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालाय. दरम्यान याआधी देखील 3 जानेवारी 2024 रोजी प्रशांत गायकवाड याने कोयत्याने हल्ला केला होता, मात्र त्याच्यावर कोणतीही कारवाई झाली नव्हती. त्यामुळे हल्लेखोर प्रशांत विजय गायकवाड उर्फ चिंगळ्या यांच्यासह अन्य दोन साथीदारांवर पोलिसांनी कारवाई करावी अशी मागणी जखमी पवार यांच्या कुटुंबियांना केली आहे. अशोक ईश्वर पवार यांचा विवेकानंद नगर येथील तलावाजवळ पेपर कोन बनवण्याचा कारखाना आहे. शनिवारी दिनांक 7 सप्टेंबर रोजी रात्री 8 वाजण्याच्या सुमारास कारखान्यात असताना प्रशांत गायकवाड व त्याच्यासोबत आणखी दोन अनोळखी युवक कारखान्यात आले. त्या तिघांनी अशोक पवार यास कारखान्याच्या बाहेर ओढत नेऊन गाडीवर बस असे म्हणू लागले. त्यावेळी त्यांनी गाडीवर बसण्यास विरोध केला. प्रशांत गायकवाड याने त्याच्याजवळ असणाऱ्या चाकूने अशोकच्या उजव्या हाताच्या तळव्यावर व उजव्या बाजूच्या ढुंगणावर चाकूने वार केला. खाली पाडून प्रशांत गायकवाड व त्या अनोळखी युवकांनी मिळून लाथाबुक्क्यांनी मारहाण करून शिवीगाळ करून तुला आज सोडत नाही, मारूनच टाकतो अशी धमकी दिल्याचं अशोक पवार याने विटा पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीत म्हटलं आहे. पुढील तपास पोलीस कॉन्स्टेबल हाके करत आहेत.
माझ्या मुलाला सारखं बघा असं टार्चर करायला लागले ती, मारामारी हाणामारी करायला लागले ती. आम्हाला सेफ्टी नाही. आम्ही घरात दोघं असतोय, आमच्याकडं कोण नाही दुसरं काय आता. मग आम्हाला काहीतरी करा.
मी अशोक ईश्वर पवार, राहणार विवेकानंद नगर, विटा. इथे माझा कारखाना आहे पेपर कोन बनवण्याचा. नेहमीप्रमाणे मी माझ्या कारखान्यामध्ये बसलो असताना संध्याकाळी 7-7:30च्या सुमारास प्रशांत विजय गायकवाड आणि अज्ञात दोन ते तीन व्यक्ती त्यांनी येऊन मला बाहेर बोलवून नेऊन मारहाण चालू केली. गाडीवर बसा म्हणले, घेऊन जाणार तुम्हाला. मी त्यांना विरोध केल्यानंतर मला त्यांनी चाकू गुप्तीनं त्यांनी मला वार केले.
त्याच्यानंतर मी आरडाओरडा करून आमच्या परिसरातील माणसं एकत्र करण्याचा प्रयत्न करून बोलवले मी. तर त्यांनी आल्यानंतर मग त्यांनी त्यांना विरोध केल्यानंतर ते थांबवून गाडी घेऊन त्यांनी तिथून निघून गेले. तलवार होती, गुप्ती होती. रात्री काल केस फिर्याद केलेली आहे. त्याच्या अगोदर सुद्धा मला 3 जानेवारी रोजी त्यांनी सेम प्रकारे हल्ला केला होता. अद्याप त्याच्या मला न्याय मिळाला नाही. पोलीस स्टेशनकडून कसल्याही प्रकारचे दाद गेलेले नाही. आज 9 महिने झाले या गोष्टीला. 3 जानेवारी 2024 रोजी सेम सेम घटना, सेम माझ्यावर सेम व्यक्ती, सेम घटना घडली होती. कारण काही ना काही सांगितलं त्यांनी, डायरेक्ट येऊन मारहाण सुरुवात केली. त्या दिवशी पण सेम तसंच घडलं होतं. त्यावेळेला मग कोयता तलवार घेऊन आली तिथे 3-4 व्यक्ती होत्या. त्यावेळेला सुद्धा मी केस नमूद केलेली आहे. त्यावेळी FIR copy आमच्याकडे आहे.
हे दुसऱ्यांदा झाले सर, तेव्हा पण असंच झालं. अनोळखी असते येते, त्याच्यावर वार करते. मागच्या कोयता घेऊन आले तेव्हा पण मुक्का मार खूप मारले. आता हे दुसऱ्यांदा आहे. आता एवढं डेंजर झाले, इंजुरी पण जास्ती झाले त्याला. आता तर आम्हाला न्याय भेटला पाहिजे. त्याला सेफ्टी नाही. रात्रीचं असं करते, तो त्याच्या कामात असतोय, अचानक येऊन त्याला धरणार, बाहेर ओढून नेणार, कोयता दाखवणार, चाकू दाखवणार. आता तलवारीने किती वार केलेत त्याला, जीवाला त्याच्या किती धोका आहे. त्याला न्याय दिला पाहिजे. मग आम्ही हे रिपोर्ट दर्ज केलेले आहे, आम्ही सगळं सांगितलेलं आहे. 9 महिने झाले त्या गोष्टीला. काय तर लवकरात लवकर झालं पाहिजे सर, त्याला धरलं पाहिजे लवकरात लवकर, अटक केलं गरजेचं आहे आता त्याला.
एका वर्षात दुसऱ्यांदा घडलेला प्रकार आहे. ह्याच्या आधी पण झालं 8-9 महिन्यापूर्वी. त्याच्यापाशी ह्याला पाठीमागं नेऊन मारलो. कसं बस ह्यानं मला फोन केला, आम्ही सगळेजण गेलो, ह्यांचे पप्पा आम्ही सगळेजण पाठीमागे गेल्यानंतर तो गेला पळून. त्यानंतर 8-9 महिन्यानंतर आत्ता सुद्धा तो आलता काल रात्री 8 वाजता. हे एकट्याला बघून बाहेर ओढून नेलं. मी पण होतो फॅक्टरीच्या पाठीमागं, तर ह्याला धरून बाहेर नेऊन मारलं. हे असं घडू नये. हे दुसऱ्यांदा त्यांनी एवढं केले, तिसऱ्यांदा ते काय करतील पुढं? त्यासाठी ह्याला न्याय मिळावा, काहीतरी पोलिसांनी ह्याच्यावर कारवाई करावी, लवकरात लवकर करावी, हीच फक्त इच्छा आहे.
9 महिन्यापूर्वी घडलं होतं हे असंच गोष्ट परत आणि हीच तारीख आम्हाला ताप द्यायला लागली ती. आमचा धंदा आम्ही बघत असतोय, आमचं काही कारण नसतंय, पण तरी बी पोराला त्रास द्यायला लागले. ते मागला खेपात मुक्का मारून तो हत्यार मारल्यावर कोयता ठेवला होता, कोयता मारले होते. त्याबरोबर खुरार आणि हत्यार घेऊन आली ती, परत बंदूक घेऊन आली ती. आम्हाला न्याय मिळावं, आम्ही हेच अपेक्षा करतो पोलिसांकडं.
खानापूर तालुक्यातील एकमेव सर्वसमावेशक हक्काचं न्यूज चॅनल.
विटा लाईव्ह.